हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते सगळे एकदम मस्त आणि एकदम छान असन आपल्या आपल्या घरी. तर बघा, मी चालले बाहेर, बाहेर जाणार आहे मी. आणि ही तर अनन्या बघा कशी मस्ती करते, दरवाजाला लटकतीये. तर मी बाहेर काय घ्यायला चालले ते तुम्हाला मी आल्यावरती सांगतेच. तर बघा, आम्हाला तिथं व्हिडिओ शूटिंग करता आलं नाही, तर मी येऊन आता करते. तर हे बघा, मी स्कूल बॅग घेऊन आलेले आहे. तर तुम्हाला वाटत असेल हे मी अनन्यासाठी घेऊन आले, पण नाही, थांबा, वेट करा, वेट. हे बॅग कुणासाठी आहे तेही पण सांगते आणि ह्याच्यात काय काय घेऊन आलेत मी ते पण सांगते. तर हे बघा, हे लॉंगवाले स्लिप मी माझ्यासाठी आणलेलं आहे आणि अजून अजून बॅगेतून काय काढते मी ते बघत राहा तुम्ही. तर बॅगमध्ये अजून काहीतरी निघणार आहे का, लवकर सापडतच नाही या बॅगमध्ये काय आणि काय. खूप सारे कपडे आहेत ना त्या बॅगमध्ये, त्याच्यामुळं. तर हे निघालं कपड्याची पिशवी. तर याच्यामध्ये आहे माझे ब्लॅक कलरचा पॅन्ट आणि व्हाईट शर्ट. तर तुम्ही म्हणसान आता तुम्ही ब्लॅक कलरचा पॅन्ट आणि शर्ट का घेतला आहे, तर मी सांगते तुम्हाला, शेवटपर्यंत बघा तुम्ही व्हिडिओ, मग कळणच तुम्हाला. तर हे व्हाईट कलरचं शर्ट माझ्यासाठी, व्हाईट कलरचं शर्ट आणि हे आहे ब्लॅक कलरचं पॅन्ट, फॉर्म्युला पॅन्ट घेतलेला आहे ब्लॅक कलरचा. तर मी हे व्हाईट कलरचं पॅन्ट आणि सॉरी ब्लॅक कलरचं पॅन्ट आणि व्हाईट कलरचं शर्ट का घेतलेलं आहे आणि हे बॅग का घेतलेलं आहे माझ्यासाठी, मी तेही सांगते मी तुम्हाला. आधी अजून एक वस्तू आहे ते पण दाखवते तुम्हाला. तर मी हे वस्तू ह्याच्यासाठी घेतलेलं आहे की मी जाणार आहे कामाला. आणि बॅगेतून बघा अजून एक वस्तू निघालं, तर 2 स्लिप घेतले होते मी आणि अजून एक वस्तू बाकी आहे, वेट करा वेट. तर आता एक वस्तू राहून गेलेलं आहे, ते मी दुसरीकडे ठेवलं आहे, ते घेऊन येते, थांबा जरासं. तर हे बघा, ब्लॅक कलरचे शूजसुद्धा आणलेला आहे. तर मी चालले कामाला उद्यापासून. तर 3 दिवस माझे ट्रेनिंग आहे, त्याच्यासाठी मला हे सगळं वस्तू घ्यावं लागलं. ब्लॅक कलरचा पॅन्ट, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक शूज आणि हे बॅग मला माझे डब्बा वगैरे की आज किंवा अजून जे सामान घ्यायचं असेल ते सामान घेण्यासाठी बॅग माझ्यासाठी आहे. तर उद्यापासून मी कामाला जाणार आहे. कामाला कुठं जाणार आहे ते मी ना आत्ता नाही सांगणार, नंतर परत कधीतरी सांगन. तर मी उद्यापासून कामाला जाणार आहे म्हणून रोजचा व्लॉग माझा येणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माझा आणि माझा निर्णय कसा आहे तेही सांगा. बाय.